अ चुरमुरेवाले थांबा, आज वार कुठला आलाय कधी? होय
घ्या
घ्या की 10 रुपयाचे चुरमुरे द्या. मी आज भरपूर काय काय घेणार आहे. लसूण शेव द्या, हे द्या,
नवीन चकल्या आल्या बघा, चकल्या
चकल्या वगैरे नको आम्हाला, हेच आपलं बरं वाटतंय सगळं. फुटाणे एक 10 रुपयाचे द्या. मी आज बाजार मोठा करणार आहे.
भाकरवडी आल्या.
आणि हे नाही आणला वेफर्स?
काय हाय वेपर्स आहे, पुढा आहे तिथं आहे.
असू दे, हां वेफर्स पण द्या. चला
चिरमुर किती जाते ती
10-10चे 2 द्या, म्हणजे काय होतंय चांगले राहतात ते. हां हां या या चहाला या. तेल चांगलं असतंय म्हणून खायचं
तुमचं गाव?
पाहिजे. तुम्हाला घेतली ना शेव वगैरे घेतली, फरसाणा घेतलाय, सगळं घेतलं. तुम्ही घेऊन या, तोपर्यंत मी गरम गरम चहा टाकते. या हो चहा प्यायला. चला ही चपाती घालूया भुब्बूला, आता दुधात कालवून ठेवूया, चहा पिऊया. तुम्ही आत्ता घेतलेले चुरमुरे खाणार आहे का नंतर भडंग करू? भडंग करू, ठीक आहे. हे घ्या चहा. तो नका काढू, तो दुसरा काढा की. तुम्ही काही शेव वगैरे खाणार आहे का? काय खाणार आहे याच्यातलं? भडंग कर म्हणलात ना, हे सगळं काढलं तर मऊ होतं आता. ते खावा की, ते त्याचं भडंग करणार आहे ना, ते खाणार ना, मऊ होतोय हो आता ते. आता मला लगेच सगळं काम सोडून करायला पाहिजे. चपाती मऊ करून ठेवते, नंतर दिवा लावायला जाईन त्यावेळेला. तिथे बारकी बारकी वात्री कुत्री भरपूर आहेत, कुत्रे डॉगी डॉगी त्यावेळेला घालायला होते. आज काय डोळ्यातली झोप जाईना, काल रात्री झोप लागली नाही, त्यामुळं दुपारी मस्त झोप झाली. हा हा हा, अमृततुल्य चहा. चला भुबूला खायला घालायला जाऊया. अरे थांबा थांबा जरा, की जरा घालणार आहे तुम्हाला जोराना, थांबा जरा. ए त्याच्यात नाही, हा हे घ्या व्यवस्थित दूध चपाती आहे, दोघंही खावा मिळून. हा ये ग तू पण. 6:15 वाजले, तेवढ्या लवकर आला चंद्र. चला देवाजवळ दिवा लावलेला आहे, आता आपण बाहेरच्या गणपतीला दिवा लावायला जाऊया.
चला दिवा लावायला जाऊया. चंदमामा किती छान दिसतोय. मोरया बाप्पा मोरया. चंदामामा बघा वरती, किती छान वाटतं ना असं. Positivity positivity. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवंत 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 भगवंत, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. चारही दिशांना ओवाळून चला नमस्कार भगवंता. वारं एवढं आहे ना. भगवंत भगवंत भगवंत. चला देवाची या द्वारी उभा क्षणभरी. जरा 5-10 मिनिटं बसूया इथं, वारं पण छान आहे. चला नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्ही मला म्हणता ह्यात मोटिवेशनल काय, ह्यात इन्स्पिरेशनल काय. तुम्हाला खरं सांगू, अगदी सोप्या सोप्या गोष्टी मी ज्या तुम्हाला कृतीतनं करून दाखवत असते त्या तुम्हाला आपोआपच कराव्याशा वाटतात. कारण तुम्हाला माहिती आहे की माणूस हा कॉपीकॅट आहे, नक्कल करायला माणसाला आवडते आणि सहजपणे एखादी गोष्ट समोरची व्यक्ती करत असेल तर आपणही ती सहजपणे करून जातो. म्हणून मी वारंवार वारंवार ह्या गोष्टी तुम्हाला दाखवत असते की पॉझिटिव्हिटी वाढवणाऱ्या, आनंदा आपल्या मनामध्ये पसरवणाऱ्या, निर्माण करणाऱ्या ह्या सर्व गोष्टी आहेत. तर तुम्ही मला म्हणत असता की मॅडम ह्या संसारामध्ये किती म्हणजे गृहिणींना मेंटल हेल्थसाठी काहीतरी सांगा, असं तुम्ही मला नेहमी म्हणत असता, हो की नाही? तर तुम्हाला खरं सांगू का की गृहिणींना मेंटल हेल्थसाठी सांगा म्हणजे गृहिणींनी प्रत्येक गोष्ट ही आनंदाने केली तर त्यांची मेंटल हेल्थ बिघडणार नाही. आपण काय करतो, खूप चिडचिड करतो, कुठलीच गोष्ट मनापासून करत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की गृहिणींना म्हणजे लग्न झालेल्या स्त्रीला असं वाटतं की माझ्यावरती हे पडलेलं आहे, आणि मीच एकटी ह्या सगळ्यांच्यासाठी राबते आणि त्याचं ॲप्रिसिएशन होत नाही, त्याचं कोणी कौतुक करत नाही आणि मला त्याचं मोलही मिळत नाही, रिस्पेक्ट मिळत नाही, आनंद मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळत नाही. तर तुम्ही मला खूप जणी लिहिताय की मॅडम आम्ही खूप वयाने लहान आहोत पण आम्हाला आनंद मिळत नाही आहे संसारात, आम्हाला डिप्रेशन यायला लागलेलं आहे, तुमच्यासारखे आम्ही आनंदी राहू शकत नाही आहे, सॅड सॅड राहतोय आम्ही. तर मग आम्हाला काहीतरी त्यासाठी सांगा, आम्हाला त्यासाठी काहीतरी सांगा. तर मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत असते की घरात अतिशय छान राहायचं, मस्त राहायचं, जे काही करायचं ते आनंदाने करायचं आणि सतत कामात राहायचं. आणि ते काम जे आहे ते काम म्हणजे आपल्याला त्रास आहे, कष्ट आहे असं हे अजिबात समजायचं नाही. उलट काही नाही, आनंदाने करायचं. हो, कामाला कंटाळा कसला करायचा, जेवढं तुम्ही काम कराल, हालचाल कराल, तेवढं तुमचे शरीर चांगलं राहतं, तुम्हाला दुखणी जवळ येत नाहीत कुठलीच, ना सांध्यांची, ना हाडाची, ना शरीराची, ना मनाची. एकदा जर का तुम्ही कंटाळा करायला लागलात, नाही हे माझ्या अंगावर पडलेलं आहे, मीच एकटी करायचं का, मला सासू त्रास देते, मला सून त्रास देते, माझा नवरा कौतुक करत नाही, मला माझ्या मुलांचा त्रास होतो, किती मी करायचं, किती मी करायचं, असं जर का सारखं तुम्ही म्हणायला लागलात ना, तर मग त्याचा त्रासच वाटत राहतो. त्याच्यापेक्षा आपण घरातल्या कर्त्या आहोत आणि कर्त्याची भूमिका आहे की आपण सगळ्यांच्यासाठी सर्व करत राहायचं आणि आनंदाने करत राहायचं. तुम्ही त्या गोष्टी आनंदाने करत नाही आहे म्हणून तुमचा सॅडनेस वाढतो. तुम्ही मला सारखं लिहिताय मॅडम महिलांची मेंटल हेल्थ सुधारण्यासाठी. अहो महिलांना मेंटल हेल्थ, मूड स्विंग्स हे असणारच महिलांना. कारण हे बघा, स्त्रियांना दर महिन्याचा जो प्रॉब्लेम आहे ना 4 दिवसाचा, त्याच्यामुळे हे मूड स्विंग्स होत असणार, असतातच, म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स होतच असतो. मग हे सगळं मान्य करून जायचं, ह्याला काही दुखणं समजायचं नाही आहे. आणि तीच तर आपली ताकद आहे. जोपर्यंत ह्या सर्व गोष्टी चालू आहेत तोपर्यंत म्हणजे आपल्याला जरासं दर महिन्याला हा त्रास होत राहणार मूड स्विंगचा, तर त्यामुळे त्याला त्रास समजायचं नाही आणि आनंदाने राहायचं. आणि तुम्हाला एक लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तरुण असता तेव्हा तुमच्या मागं फार व्याप असतो आणि मूड स्विंग्स असतात, सगळ्याच गोष्टी अशा असतात. तर मग त्यावेळेला तुम्ही लक्षात ठेवा की एक दिवस असा येणार आहे की तुम्ही मस्त राजा असणार आहे. आत्ता तुम्हाला वाटतं खरं तुम्ही तुमच्या घरच्या क्वीन आहात, तरी पण तुम्हाला वाटतं की नाही मी मोलकरणीसारखी काम करते किंवा मी नोकराणीसारखी राहते इथं, पण तुम्ही तुमच्या घराच्या मालकीण आहात. तुमचं तुम्ही ठरवलेलं आहे तुम्ही नोकराणी आहात म्हणून, तर तसं काही नाही आहे. सगळं मनाची स्थिती आहे या सगळ्या परिस्थिती कायमस्वरूपी तीच राहणार आहे. तुमची मनस्थिती सारखी बदलत असते म्हणून तुम्हाला हा त्रास होत असतो. सतत कामात राहा, एन्जॉय करत राहा. आणि तुम्हाला काय वाटतं मॅडम 60त तुम्ही इतके आनंदी आनंदी आहे, मी कायमच अशी आनंदी होते.
आनंदी राहणं हा एक स्वभाव असतो. आणि तुम्ही म्हणता 60त तुम्ही एवढ्या उत्साही असता, असं असता, कारण 60 हा फक्त नंबर आहे हो. पहिल्यापासून आम्ही असंच आनंदी आहोत, एन्जॉय करतच आहोत आयुष्य प्रचंड. तुम्ही आत्ता जसं मला काम करताना बघता तसंच मी पूर्वी अशीच सगळी कामं करत, बाहेरचं सगळं सुद्धा खूप करत असे, जास्त जास्त खूप जास्त जात असते. आता मी 1% सुद्धा बाहेर जात नाही. आणि तुम्हाला सांगते की बाहेरचं, क्लिनिकचं, पुन्हा इतर सगळे व्याप, मुलांना मोठं करणं, नातेवाईक, घर, हे ते, पुन्हा आपल्या शरीराच्या तब्येतीच्या तक्रारी, ह्या सगळ्या करत करतच तुम्ही पुढं जायला लागतं. तर ह्या सगळ्यामध्ये तुम्ही आनंद मानायला शिका. तुम्ही म्हणता आनंद कसा मानायचा, ती काय आनंदाची गोळी असते का हो द्यायला? तर चला, आनंद कसा मानायचा ह्या मी छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्हाला दाखवत असते. अगदी मी तुम्हाला म्हटलं की आता भुबूना खायला घालणं हा एक मोठा आनंद आहे, देवाला येणं हा एक मोठा आनंद आहे, दिवा लावणं आनंद आहे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, चहा करून पिणं आनंद आहे. रोजच्या गोष्टी मी ज्या तुम्हाला त्याच त्याच पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवत असते, ते आनंद कसे निर्माण करायचा आपल्या जीवनामध्ये. जीवन तेच असतं, जीवनामध्ये रोज काही वेगळं नसतं, तरीसुद्धा तुम्ही कसं आनंदी राहायचं हे मी तुम्हाला माझ्या या कृतीमधनं दाखवत असते. बरोबर आहे ना? तर असं आनंदी राहायचं. खरं तर 2च दिवसापूर्वी मी भडंग केला होता, पण आता परत भडंग करायचा आहे, कारण की भडंग तो लवकर संपला. काही काही वेळेला ना आपण एखादी वस्तू केलेली असते ती वेळेत संपते आणि काही काही वेळेला नुसती लोळतच बसते ती डब्यात. तर आता म्हणून त्या भडंगसाठी मी कढीपत्ता काढायला आलेली आहे. किती सुंदर कढीपत्ता उगवला आहे तुम्हाला सांगते, काय सांगू हे बघा, भरलाय कढीपत्ता सगळा. बघा सगळा कढीपत्ताच कढीपत्ता. उद्या सकाळी दाखवीन, थांबा. भरलंय नुसतं असं रानच्या रान झालंय. आहे हा कुठेतरी पावसाळ्यात आला तुमच्या समोर व्हिडिओ, म्हणजे तुम्ही म्हणणार मॅडम पाऊस आहे आणि उन्हाळा कसलं म्हणता, कारण माझे व्हिडिओ 15 दिवस 2 महिने कधी पण येतात. तर गार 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 सरबत पिया. लिमका आहे लिमका, एकदम मी आणून ठेवते. काहीतरी 23चा का 26चा असा क्रेट असतो, तो एकदम आणून ठेवायचा. चला आता भडंग करूया, पिणार आहे हे सुद्धा. भडंगची तयारी, कढीपत्ता, शेंगदाणे आणि हे आणि हे एवढंच. ही आपली फेवरेट 10 रुपयेवाली भडंग होणारी कढई. चला, आवाज खणखण खणखण यायला लागलेला आहे, मस्त सुंदर. ढीगभर हळद, भडंग मसाला घालायची गरज नाही, थोडासा तिखट, हिंग, बास.
गॅस बंद केलेला आहे. दाण्यांचं थोडा रंग बदलू दे की मग आपण त्याच्यात चुरमुरे घालू. गॅस बंद. मग आपण मीठ, साखर आणि मेथकूट एवढंच घालायचं आहे आपल्याला. मी भडंग मसाला वापरत नाही, काही गरज नसते भडंग मसाल्याची. हळद, तिखट, हिंग बास आणि मेथकूट झालं की. काय गरज आहे भडंग मसाला, गरज नाही. चला, बरोबर बघितलं की नाही, 10 रुपयेचा चुरमुरे याच्यात मावतात. त्यामुळे ही भडंगची माझी ही आहे ना कढई, ही मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ही कढई चालूच राहणार. कारण मी त्याच्यानंतर किती कढया विकत घेतल्या, पण ह्याच्या आतला साईज आहे तो. तुमच्याशी बोलताना मीठ आणि साखर विसरायचं कुठंतरी. साखर नाही घातली तरी एक वेळ चालेल, पण मीठ पाहिजे. मीठ जास्त घालू नका. कोणीतरी म्हटलंय मॅडम माझं मीठ जास्त होतं, का माहिती आहे का? तुम्ही पोह्याच्या अंदाजाने मीठ घालता, चुरमुऱ्याला मीठ कमी घालायचं. हां, झालं. मीठ अगदी थोडंसं घातलेलं आहे. जास्त तिखट नाही करत मी. भडंग आम्हाला सणसणीत तिखट झणझणीत चालत नाही. मस्त याच्यामध्ये नंतर आपण शेव वगैरे हवं असेल तर घालून खाऊ किंवा नुसतं सुद्धा खाऊ, पण सणसणीत झणझणीत भडंग, लाल भडंग हा आमच्याकडे नाही. आमच्याकडे असा छान पिवळा साधा भडंग विथ मेथकूट. हा बघा, सुंदर भरपूर मेथकूट घातला, त्यामुळे अतिशय छान लागणार आहे भडंग. लाह्या केली तरी हीच रेसिपी, चुरमुऱ्याला हीच रेसिपी. दर 2 दिवसांनी आता भडंग चालू आहे. गरम गरम भडंग छान लागतो ना खायला. खाताना ह्याच्यामध्ये मग तुम्ही काय वाटेल ते घालून खा, कांदा घाला, टोमॅटो घाला, काही करा. चला, हा आता नुसताच खायचा. देऊ का चवीला? चला, गरम गरम भडंग खाणार ना, भडांग भडांग. त्याच्यावर काही शेव वगैरे म्हटलं ताजा आहे. कसा झालाय सांगा? मस्त ना? मग गरम गरम छानच लागतो. पण आता टेस्ट घेऊन बघते. पुरेल. तरुणपणी कसं होतं माहिती का, हे सगळं एन्जॉय करायला मिळत नाही. आता रोजचा क्षण एन्जॉय करायला मिळतो. जबाबदाऱ्या कर्तव्य कमी झालेली असतात ना, तेव्हा जबाबदाऱ्या कर्तव्य ह्याच्यात माणूस अगदी भरडून जातो. जीवनाचा आनंद घ्यायलाच तरुणपणी विसरतो. त्यामुळे जेव्हा आपण संसार करत असतो त्यावेळेला आनंदाने करत नाही तो.
उत्कृष्ट, प्रत्येक गोष्ट उत्कृष्ट म्हणत खायची. आता याच्यानंतर काय माहिती आहे ना, रेसिपी भात आहे. आता सकाळचं सगळं उरलेलं आहे, भाज्या आमटी सगळं उरलेलं आहे. आता त्याचा एक भात लावून टाकते आणि मोकळं करते. काकडी टोमॅटो सोबत खायला घेऊया. तुम्ही म्हणणार सतत खाता सतत खाता, जोपर्यंत खायची इच्छा होती तोपर्यंत खाऊन घ्या. एकदा आजारी पडलं की कशाचं काय तोंडाची चवच जाते, खाता येत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण खातोय तोपर्यंत शरीर आनंदी, मन आनंदी, हेल्दी पण राहतं. तुम्ही खाण्यात जर का डाएटिंग किंवा मी येऊ करत नाही, मी आत्ता खात नाही, मी नंतर खात नाही, जेवताना खाते, येऊ करते तेव करते म्हणलं तर संपलं बघा तुमचं. एकदा नन्नाचा पाडा लागला का नाही, ते एकदा झालेली इच्छा तुम्ही मारली की संपलं. मन मारायचं नाही, लक्षात ठेवा. आणि हेच तर आपल्याला तरुणपणी जमत नाही. तरुणपणी सतत सतत तक्रार करत आपलं आयुष्य जातं, होय ना? घालवू नका, तक्रार नाही करायची, आनंदाने सगळं करायचं. खावंसं वाटलं खायचं, जे लिहावंसं वाटतं ते लिहायचं, कामही भरपूर करायचं, एन्जॉय करायचं. मला हे करायला मिळालं नाही, ते करायला मिळालं नाही म्हणायचं नाही, जे करताय ते आनंदाने करायचं. कळलं? आता भाताची रेसिपी पटकन नुसती आता ती फास्ट दाखवणार आहे मी. कोणीतरी मला म्हणलं भडंग म्हणजे कसा असा चरचरीत तिखट लाल पाहिजे. आमच्याकडे नाही, आमच्याकडे मस्त खाण्यासारखा भडंग आम्हाला लागतो. आम्ही मुळात कमी तिखट खातो ना. ज्यांच्याकडे जसा खायचा तसा खावा. मी काय आता लसूण घातलाय का काय घातलाय, पण भयंकर टेस्टी झालाय. जर का तुमचा तक्रार करायचा स्वभाव असेल, असं केलं तर तसं का केलं, तसं केलं तर असं का केलं, सोन्याच्या ताटात पंचपक्वान्न आणून दिली तरी तुम्ही तक्रार करा, सोनं महाग झालंय, महाग झालंय. आहे ना ताट तुमच्याजवळ? तर असं आहे ते. त्यामुळे तक्रार करू नका कुठल्याच गोष्टीमध्ये, स्वभाव बदला. तुम्ही लाल भडंग खावा, आम्ही पिवळा खातो, आणि कुणाला खायचं असेल तर निळा खातील, कोण काळा खातील. आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला जे आवडतं ते करावं. ही सगळी मापाची भांडी असतात. हे बघा, 10 रुपयाचा भडंग ह्याच कढईत होतो आणि ह्या कढईत पूर्ण, म्हणजे आता आम्ही दोघांनी एक एक प्लेट खाल्ला आणि हा असा गरमच आहे अजून, हा उघडाच ठेवणार आहे आणि याच्यात मावतो. हा सुद्धा सासूबाईंचाच डबा आहे, अल्युमिनियमचे होते ना पूर्वी सगळीकडं. तर हा 10 रुपयाचा भडंग बसणारा डबा, कळलं?
म्हणून मी भांडी बदलत नाही. थोडा वेळ हा इथंच उघडा ठेवूया, गार होऊ दे आणि मग याला झाकण लावूया. तोपर्यंत अर्धा तास निवांत बसूया. आता एन्जॉय लाईफ आफ्टर 60 नंतर खाणे पिणे झोपणे कामं करणे. तर चला आता निवांत TV बघायचा आणि मग भाताची रेसिपी करायची. चला आता रात्रीसाठी फक्त भाताची रेसिपी करणार आहे. किती सोपी आणि साधी दाखवते तुम्हाला. तर आता ही आमटी फ्रीजमध्ये ठेवली होती तरी वास घेऊन बघणार, मस्त आहे. ही उसळ सकाळची मस्त आहे. ही वांग्याची भाजी मस्त आहे. तर ह्या सर्व तीनही गोष्टी मस्त आहेत, फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. तर आता हा भात म्हणजे धुवून ठेवलेला आहे. तर आता हे मस्त आहे वाला जे आहे सगळं ते आता मी याच्यात मिक्स करून टाकणार. सर्व गोष्टी यामध्ये मिक्स करणार. अगदी मला मीठ आणि तिखटसुद्धा घालायची गरज नाही. डाळ बीळ सगळं आहे याच्यामध्ये. थोडंसं पाणी घालूया. सर्व मिक्स केलेलं आहे, पाणी पण घातलेलं आहे जेवढं आपल्याला भाताला लागणार होतं तेवढं. वास सुंदर यायला लागलेला आहे. फक्त मी गूळ आणि मीठ ॲड केलेलं आहे, बाकी काहीही ॲड केलेलं नाही आहे. उकळी फुटलेली आहे. तर आता आपण भाताला 2च शिट्ट्या बास होतील, बाकीचं सगळं शिजलेलं आहेच. तर 2 शिट्ट्या तेवढ्या आपण करूया. तर ह्या आता चला एक शिट्टी झालेली आहे, दुसरी पण शिट्टी होणार आहे. आत्ताच मला कोणीतरी सांगितलं की मॅडम तुमच्या घरामध्ये खूप पसारा आहे, त्याच पसाऱ्याकडे बघा. तर थांबा हां, बघते बघते, सगळीकडे व्यवस्थित आहे ना पसारा? हो हो अगदी छान आहे, बघते बघते बघते, तुम्ही पण बघा, मागे दिसतोय बघा. तर हा सगळा पसारा व्यवस्थित आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. माय लाईफ. 2 शिट्ट्या आल्या, अजून एक करूया. बास्के हां, my life my rule my style my पसारा. कळलं? हे माझं घर आहे, मला कसं राहायचं काय राहायचं हा माझा प्रश्न आहे. माझ्या घरातल्या पसाऱ्याकडे तुम्ही बघू शकता. मला तुम्ही सांगायचं नाही हा पसारा आवरा म्हणून. सकाळी मावशी एकदा येऊन आवरून जातात, त्यानंतर मी आवरत बसत नाही, कारण ते सगळं सारखं धूळ काढणं आणि पसारा आवरणं हे म्हणजे माझं आयुष्य नाही. आणि ज्यांचं हेच फक्त आयुष्य आहे, धूळ काढणं आणि पसारा आवरणं, घर टापटीप आणि छान नीटनेटकं ठेवणं, त्यांनीच तेवढं करावं. बाकीचं सुद्धा आम्हाला भरपूर आयुष्य आहे आणि भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत.
त्यामुळे आम्ही घरात पसारा ठेवतो. घर असावे, घर असावे घरासारखे, नको तनस त्या भिंती, तिथे असावा भरपूर पसारा. हवी हसरी नाती, समजलं का? माझ्या घरात एक पण झुरळ नाही, किडा मुंगी नाही, डास नाही. त्यामुळे पसारेवाल्या मॅडम, तर तुमच्या घरातला पसारा तुम्ही जरूर आवरा, अगदी मस्त आवरा. तुमच्या किचन ट्रॉल्या टापटीप सुंदर दाखवा किंवा बघा, येणाऱ्यांना दाखवा आणि त्यातली असणारी शेकडो झुरळं ट्रॉलीमध्ये झाकून ठेवा. सो एन्जॉय पसारा. आमच्या घरात हा असा पसारा असणारच. तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर बघा, ऐकायचं असेल तर ऐका, नाहीतर तुमची मर्जी. तुम्ही पहिल्यांदाच आलेला आहे चॅनेलवर आणि निगेटिव्ह कमेंट केलेली आहे, पुन्हा अशी निगेटिव्ह कमेंट माझ्या चॅनलवर केली तर पहिल्यांदा मी कमेंट डिलीट करते आणि नंतर सारखं सारखं घडायला लागलं तर मग मात्र मला असं लक्षात येतं की काय जमत नाही, आपलं बॉन्डिंग होत नाही व्यवस्थित. आणि तुम्ही काय, तुम्हाला माझे व्हिडिओ समजत नाहीत तर कशाला उगाचच बघता नाही का? तुम्ही पसाराच काढत बसा, स्वच्छता करत जावा, धूळ स्वच्छ पुसत जावा, सारखं तेवढंच काम करत जावा. बाकीच्या माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत, गृहिणी आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांचं आमचं मस्त बॉन्डिंग जमलेलं आहे, वेवलेंथ जमलेलं आहे, यात तुम्ही बसत नाही. तेव्हा बाय. झालेला आहे कुकर, चला भात झालेला आहे. वाव, काय सुंदर, मस्त मस्त छान झालेला आहे भात. तूप एक घेतलं की बस. चला आता मी पण गरम गरम भातावरती खिचडीवरती तूप घालून घेते. तुम्ही मला तुपाबद्दल विचारलं होतं ना, तर हल्ली आम्ही लोणी खूप खातो, हल्ली म्हणजे नेहमीच खातो. मग माझं साय भरपूर असते, लोणी भरपूर निघतो. मग निम्म लोणी मी तुपासाठी ठेवते आणि निम्म लोणी आम्ही फस्त करतो सकाळी डोशाबरोबर. पण त्याच्यासाठी सारखी साय काढावी लागते. दिसली साय दुधावर की काढायची, दिसली साय. कोणतरी म्हणतो फक्त सकाळचीच तेवढी आहे, पहिलीच तेवढी साय, त्याच्यातनं लोणी तूप निघतं, नंतर निघत नाही. अजिबात नाही. अगदी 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 एवढीशी जरी साय दिसली तरी ती सारखी बाजूला घ्यायची आणि दर 4 दिवसांनी ती लावायची. माझी भांडी ठरलेली आहेत, दर 4 दिवसांनी नवीन लोणी, नवीन ताक, आणि मग लोणी साठवून ठेवायचं आणि महिन्यातनं 3 आठवड्यातनं एकदा साधारणतः त्याचं तूप करायचं. उत्कृष्ट, फारच छान. तिखट जाळ, हे बाहेरच्या भाज्या आजकाल फार तिखट जाळ, मस्तच करू. कसलं टॉप.
उन्हाळ्यात करणं काय असलं, मी एक केलं म्हणून काय भाज्या खराब होतात ना बाहेर ठेवल्यावर. सकाळचं शक्यतो सकाळी संपवायचा, सकाळचं संध्याकाळी काय ठेवायचं नाही. आता मी वास घेऊन बघितलं, सकाळची जी बाहेरची विकतची आमटी होती ना त्याला वास येत होता, टाकून दिली सगळी. मी आमटी वापरली ती घरातली वापरली. काल मी घरात केली होती ना ताजी. तर <clears throat> शिळवडा आहे ना हे आता उन्हाळ्यात खाऊ नका. चल, मस्त झालेला आहे. सकाळचा एक डोसा उरलेला आहे माझा, तो डोसा मी आता खाऊन टाकणार आहे दयाबरोबर. का माहिती आहे काय, मावशींनी सकाळी डोसा खाल्ला नाही, त्यांची ना आज तब्येतच चांगली नव्हती. शेवटी हे बघा, त्यांना पण काहीतरी असणारच की. मी मगाशी म्हटलं तसं बायकांचे त्रास, अडचणी, मूड स्विंग्स असणारच की हो. शेवटी माणूस आहे. कंटाळल्या होत्या. मला म्हटलं मी फक्त चहा मस्त पिन. कसं बसं त्यांनी काम उरकलं, सगळं केलं की उगाच काय हा मला खायला नको म्हटले, आज मला इच्छाच नाही. त्यामुळे तो एक डोसा उरला. 4 वाजता काका खातात काहीतरी चहाबरोबर. आज त्यांचं लक्ष भडंगात होतं, चुरमुरे, जरा त्यांनीही खाल्लं नाही. त्यामुळं मी आता खाऊन संपून टाकते. आणि चपाती भाकरी आज उरली ती उद्या पुन्हा भुबड्याला. चला, थोडक्यात काही टाकायचं नाही, हे जरी असलं तरी करतानाच थोडं करा. उन्हाळ्यात शेळवड खायचं नाही हा. चुकून समजा काही खराब लागलं झालं काय करणार ना. शक्यतो शेळवड कधीच खाऊ नये, पण पावसाळ्यात थंडीत चालतंय, पण उन्हाळ्यामध्ये मी आपलं ते आज फ्रीजमध्ये ठेवलं होतं, लगेच सकाळी आणल्या आणल्या म्हणून केलं. आमटी विसरली होती ठेवायची, जागाच नव्हती. फ्रीज असा गचागच भरलेला असतोय, जागा नव्हती हो, म्हणून आमटी तेवढी बाहेर ठेवली, कारण त्याच्यावर मला दिसला तेलाचा तवंग, त्यामुळे माझा मूडच गेला. चला बाय, गुड नाईट. हसत रहा, आनंदी रहा, तक्रार करू नका. आणि आपल्याला जे आयुष्य मिळालेलं आहे ते कोणी तुम्हाला हे घे थोडा आनंद, हे घे थोडं सुख, हा घे थोडा आराम असं कोणी म्हणणार नाही आहे. चला बाय.